नांदेड वगाळा शहर महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियनच्या वतीनं महानगरपालिकेतील घनकचरा व्यवस्थापनावर काम करणारे व इतर विभागामध्ये मलनिसारण, पाणी पुरवठा, उद्यान, अतिक्रमण इतर विभागामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची आज द्वारसभा होती. या द्वारसभेच्या माध्यमातून महानगरपालिका प्रशासनाकडे दोन हजार पंचवीसचं बोनस, घंटागाडी व घंटागाडीवर काम करणाऱ्या कामगारांना सुट्टीमध्ये केलेल्या कामाचा मोबदला, घनकचरा व्यवस्थापनावर काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय सणाच्या सुट्टीमध्ये केलेल्या कामाचा मोबदला दोन हजार एकोणीसच्या अधिनियमाप्रमाणे मागणी करण्याचा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी जाहीर केलेला आहोत. आणि मागण्याची पूर्तता अठ्ठावीस सत्तावीस तारखेपर्यंत नाही झाली तर सत्तावीस तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यापासून महानगरपालिका कार्यालयावर सायंकाळी चार वाजता प्रचंड मोर्चा काढून या ठिकाणी द्वारसभा होणार आहे. त्या सत्तावीस तारखेच्या मोर्चाच्या नंतरही महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना बोनसचा विषय नाही मिटला, अठ्ठावीस तारखे तारखेपासून नवीन वेतन, बोनस आणि इतर मागण्यासाठी महानगरपालिकेचं कामकाज बेमुदतपणाने बंद राहणार आहे. धन्यवाद.